हा बघा, मटण शिजतो आमचा. मटणाचा आवाज या.
से कपडे हो जाए.
बऱ्याच दिवसानंतर आमच्या मित्रांचा मटणाचा प्लॅन चाललाय आणि तुम्ही पाहू शकता.
हम्म, किती वाजता आलो रात्री? घटना काय
हा प्रवीण, तुम्ही पाहू शकता की आमचा मटण बनतंय आणि इकडे प्रवीण मुशांना ताव देताना.
मग? हम्म. हो.
आणि माहोल बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त. गावाला आल्यानंतर जो नेचर आहे ना तो फील.
मग
इकडे बकरी पालन असे निलेशच्या मदरच्या हे या दोन झोपड्या आहेत त्या, त्याच्यातलीच एक आम्ही आज उचलला बोकडा.
मग हो.
आणि hello friends, welcome back to my channel. आणि Kas Kay Patil चॅनलवर तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. आणि आज आलो गावाला आणि बॅकग्राऊंडमध्ये प्रवीण दिसतोय, इकडे आतिश. आणि मटणाचा प्लॅन केलाय. खूप दिवसानंतर मटण आम्ही जवळजवळ दोन तीन महिने झालं मटण बनवलं नव्हतं. तर मग खाना, बरोबर खाना. आणि परत फांजी वगैरे कशाला बोलतो आपण? फांजी तो प्रकार काय असतो?
देवांचं.
हां सॉरी, म्हणजे तो देवाचा वगैरे फांजी वगैरे, फांजी नाही तर खाना आम्ही बनवलाय एकत्र.
आमोस दररोजचं दहा रुपये लागते आमोस.
जवळजवळ एक अठरा किलोचं काहीतरी बोकड होता, दहा किलो आपण काहीतरी आमच्या हिशाला आलंय.
हा?
आणि पाहू शकता शिजतोय मस्त आहे की माहोल दणदणीत टणटणीत आणि चकाचक. इकडे निलेश आपलं साफसफाई करतोय. चला तुम्हाला दाखवतो आता मटण शिजल्यानंतर. एक मिनिट आतिश. हा बघा, मटण शिजतो आमचा. मटणाचा आवाज या,
आला काम ना.
साऊंड
हं?
एवढा स्मेल जबरदस्त येतोय ना, वाव असा फील. आमचा कुक आतिश नेहमीप्रमाणे.
अरे येडं बनवतात ते येडं. अरे मटण बनवलंय रे.
हा.
हम्म, तो व्हायला
आणि पाणी होतोय, माझा पण हातभार लागलाय मटणाला. स्वाहा.
हा.
आम्ही अतिशय अंडर काम करतो आम्ही. हा आणखी टाकू पाणी, आणखी एक पाण्याचं एक टाकतोय.
चल, झाकला पाहिजे होता.
अरे यार, पाण्यात घाण पडली जास्त.
तुझ्या घे वरच्या वर घे. ते हे आहे काय म्हणतात ते? अं, वैद्यकीय काय नाही, आयुर्वेदिक.
मग काल आलता ना.
आयुर्वेदिक घटक आहे ते. टाक टाक अजून एक.
हम्म.
निलेशचा मांडव, कारल्यांचा निलेश मांडव लावले हे बघा. आणि इकडे निलेशचा भाजीचा मळा, टॅमॅटोची ही सगळे टॅमॅटोचे आहेत, निलेशने लावलीत. निलेशचा वाल. आणि तुम्हाला दाखवतो भाजी आणखी. हे पण टॅमॅटोची लावली झाडं, टॅमॅटोची झाडं आता झाली, फुलं पण यायला लागलीत. हे बघा टॅमॅटोला अशी पिवळे कलरची फुलं येतात, अशी फुलं आलीत. हे बघा फुलं पण आलीत. आणि त्याने फक्त घरात खाण्यापुरतेच लावलेले हे सर्व. एकदा पाणी टाकला, पुन्हा हे टाकून आता पुन्हा आतिशने पण पाणी टाकलंय.
अरे मग डावळा हा डावला इथे येतात काय दिलेला
आतिशला पाणी टाकायची गरज नव्हती, मी सांगतो तेवढेच करत जाणार. तू तू कशाला रे मध्ये मध्ये पाणी पाणी टाकतो वाट लावतो मटणाची?
पातळ करतो रे.
मग वाटलं तुला कुठे निलेश, बरोबर ना? हा पूर्ण मटणाची आपल्या वाट लावतो हा. आता मी एकदा पाणी ओतला होता, पुन्हा पाणी आणि ओतला. तर बघूया अजून मैदान अजून तो लढवतोय. आता बघूया, तो बोलतो की नाही चांगलाच करेल मटण मी. <laughs> अजून त्याच्यात पावर आहे. चला दाखवतो. हा चल फोन करतो मी. हां आता पुन्हा अतिशय पाणी ओतला आणि फायनली आता आम्हाला कलर आला,
खोबऱ्याचा कलर आला.
खोबऱ्याचा कलर आला, काळा मटणाचा कलर आला आणि आता मसाला ॲड होतोय. तुम्हाला रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली, त्याच्यामुळे मी पुन्हा पुन्हा ती रेसिपी दाखवत नाही. इन शॉर्टमध्ये माझा व्हिडिओ दाखवतो की आम्ही कशाप्रकारे खाना करतो. हा मटण आपलं हे मसाला, सिक्रेट मसाला बोललं तर काही हरकत नाही. आणि आतिशच्या हाताची चव, आणि गरम मसाला नंतर ॲड होईल. आता स्मेल आलाय ना असा अफलातून, एकदम कडक.
ते ते आता तुझा चहा आहे.
माझं माझं
मनोजचा.
हे पी ना.
हा घेतो पितोय. वाव वाव असा कलर आलाय आता एकदम जबरदस्त. हा मटणाचा हे दिसायला लागला आता. आणखी त्यात पा- पाणी जाईल ना आतिश?
काय नाही एवढा लास्ट.
बस काय बोलतोस?
बस फायनल. फकलोनी करायचं आहे.
झालं. काय करत आहे?
फकलोनी करायचं.
तर चला, मग चहा प्यायची माझी black tea, black black tea lover बोलला तरी चालेल.
तो चा Lemon tea.
तर आता आम्ही चाललोय आता.
बरं आहे.
निलेश, हा निलेश आहे, ह्याला ओळखत असा तुम्ही, खतरनाक माणूस आहे प्रवीण, एकदम डेंजर. चला तर आम्ही मित्रांनो निघालो आता. अं, आणखी एक आमचा मित्र आहे, आमचे कलेक्टर साहेब, त्यांना आणायला चाललोय. आणि रस्ता बघा तुम्ही बघा एकदम, आणि हा पुढे गेलाय हा रस्ता बघा, एकदम जंगलाचा रस्ता, सरळ डोंगर.
हा धबधबी धबधबाईवर
हां, धाबाबीचं मला माहिती आहे, धाबाबी दाखवली असेल तुम्हाला, तर धाबाबीचा हा रस्ता इकडे सरळ जातोय तो. आणि चला आता निघालो आम्ही, चला येतोय. आणि आजचा मटन स्पेशल, आज स्पेशल मटणासाठी गावाला आलेला आहे. आणि तो विचार केला अतिशय रुपये ना, अतिशय आमचा काळा मटन स्पेशलिस्ट, <laughs> त्याच्या चव आहे ती एकदम जबरदस्त आहे.
आतिशच्या कृपेने. कसं काय काय माहिती.
आणि फायनली मटन मित्रांनो पाहू शकता, आता आम्ही हिस्से करायला सुरुवात केली आणि एकदम स्मेल जबरदस्त.
त्याचा नवीन मसाला वाटतो.
आणि बसले आमचा हिशाला बसला आतिश, आणि झाली सुरुवात.
मटन.
इथं दाखवत असतं ना माझं.
हा <laughs> इकडे वैभव इकडे, आणि सुरुवात.
हा मटन वा.
आणि इकडे आमचे कलेक्टर साहेब उमेश, निलेश, प्रवीण, तिकडे वैभव, आमचा मटन स्पेशलिस्ट आतिश, आणि इकडे मी.
किती किती येते? बारा बाराशे ग्राम करतोय.
हा पहिला बाराशे कर.
पूर्ण गाव असायचं पूर्ण तेव्हा.
चिखलीकरांचा रोजच्या भांडणं असायचं.
आमच्या आळीत नेहमी माने तो हा माहिती आहे ना, नाम्या होता नाम्या.
आपल्याला तो
खाण्याला मजा असते मला.
ए, चला.
आणि आमचे हिस्से चालू झालेत आता.
ठिकाणी
गोवा पकड नाही
किती लवकर झालं बघितलं.
नुकुला
इकडे आमचा दुसरा मेनू बनतोय, कलेजी, फक्त मीठ लावलाय, मसाला नाही काही नाही.
प्रवीण जवळ
आणि इकडे वाघाचे पंजे ठेवलेत दोन, <laughs> फॅन आहेत आमच्याकडे पंजे खाणारे पण.
पासून वाट बघतो.
आणि
काय ते काजू कट हल्ला जाम झाला.
शिजतोय आता, पलटी मारायला लागले एकदा, बघूया.
हे पण
मित्रांनो, झा झाडाला तर मिरचीची मिरचीची झाडं आणलीत
असले मिरची.
बाजारातून, वीस रुपयाला पाच. हे बघा, वीसला पाच झाडं आणलीत, ती लावतोय.
हा नाही. लावायचं. हे काय जगतील आता. खूप महिला आहे ना कितीक वर्षाचा.
टॅमॅटोची लावली पाच आणि मिरचीची पाच झाडं लावली.
हां,
तर बघूया आता कसं काय.
याच्यात दिसतंय.
पाणी घालतोय.
तुझे पाणी तर पाहिजे. बुंद तसं नको घालू, बुंधाला बसला पाहिजे जाऊन. पाणी घाल बराचसा. तो का सुकलेला आहे ना. माती बुंधाला बसली पाहिजे नको. नुसते लावलं नाही सुका आतमध्ये तर कसा येईल. हे पाणी आहे.
पाठीमागे तुझ्या लाव. मग याची याचा त्रास नको व्हायला. इकडे लाव. हां.
काय नाही. तो वरती जाय दिसतंय काय काम केलं.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघा, गावाला नंतर अशी काहीतरी उद्योग करायला लागतात. आता हे टॅमॅटोची पाच झाडं आणि मिरचीची पाच झाडं अशी लावलीत. काही वीसला पाच झाडं दिली, चाळीस रुपयाची खरेदी केली. आणि इकडे ही ही याची आहेत रुई, रुई नाही काय म्हणतात त्याला, राई. ही राईची झाडं आहेत.
ते याने ठेवली, मी नसती ठेवली.
असं हे बघा, राईची झाडं आहेत. पण राई आम्ही हे यूज नाही करत. आणि इकडे बाबा पाहू शकता तुम्ही, बाबा सध्या गावाला एकटेच असतात. कधीतरी आम्ही येतो भेटायला संडेला. आणि आता याची निगा बाबाच राखतील असं आहे.
ठेवली बाकी सगळे त्याने साफ केली त्या दिवशी.
आणि माझे बाबा आहेत. हा तुमचा आवार माझा ऊस पण आम्ही जवळ तोडला, खूप मोठा झालेला, खात नव्हतो काही नव्हतो. आणि हा आमचा कढीपत्ता. कढीपत्ता ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये खराब होता तो, पावसाळ्यामध्ये चांगला असतो.
नाही, तो खराब झालेला आहे, पण तसंच त्याला किती दिवस.
आणि हे नारळीची झाडं.